झोपला काय रे हो? आता एवढंच झालाय, लगेच कसं झोपून झोपला होय? झोपला तू?
हा म्हणते.
झोप लागली? बरं, गोळ्या गोळ्या खाल्ल्या का? पाणी पिला?
बाटली ते बघ.
बरं, मग मला मला जागा कुठे आहे आता? आहे का जागा का जाऊ खाली?
हा म्हणते.
ए बबड्या, खाली जाऊ मी? बरं बरं, जातो बाबा खाली. ते शिफ्टीन तीन.
लाडात आला असं.
मग तू इथंच झोपणार आहे? तिकडे जा तुझ्या जाग्यावर, खाली जा. उठ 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 उठ. नाही, लय अवघड आहे बाबड्याचं काम. भांडणं वगैरे झाले असतील ना? हां, झाले भांडणं झाले. आता तुला बघायला नसन, बाबा बघायचं नसन वरती आहे ना? हां, नाटकं असतील आता. झोप नसन लागली तुला, है ना? तुला फक्त कुटाने करायचं पाहिजे असतात, है ना? अरे बाबड्या, चल उठ इकडे, चल उठ. नाही, आईजवळ झोपायचंय. हो रे,
मम्मा म्हणते पोहण्यानं म्हणजे मम्मा.
आईजवळ झोपणार आहे?
हा म्हणते.
माझ्यापाशी ये ना बाबड्या, इकडे चल.
दोघांच्या मध्ये
माझ्या इकडून ये, चल. नको, चल चल उठ.
आहे ना म्हणा. नटोट्याचे नको म्हणा, डोडांच्या मध्ये बघतोय.
त्याला भारी वाटतं तिथं.
निघाला बाहेर.
आईचा लाड काय का? हो, तो आईचा लाड काय आणि माझा नाही का? माझा आहे का?
नाही म्हण बाब्या.
नाही म्हणत नाही. माझा आहे का? माझा बी लाड काय ना?
काहीच बोलत नाही, काहीच बोलत नाही.
बाबड्या,
चॅप्टर आहे तसं.
माझा लाड काय का? हाय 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 हाय, लाड काय माझा बी लाड काय. कशाच काय झोपत नाही काय नाही. ते बघ ती तलवार करते, ते बघ कसं पसरतंय.
अच्छू बाई,
होय बाबड्या, बाब्या,
त्याला जायचंय, जाऊ कुठं जाते बघू दे की, जाऊ दे.
तर ते उठवीन त्याला. तो बघ, मी सांगतो ना तुला, ते बघ आता.
नाही, पायच बस झोपून त्याला पाय लागते.
हा तेवढा आहे.
ते नाही मध्ये येत.
तो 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 दिला पाय आहे का?
ते बघ, ए, खुडी माझ्या पोराला त्रास देतो होय रे.
बघ मी काय बोललो त्याला. बघ आता माझ्या हे ते ते त्याला चल म्हणलं.
त्याला मांडीवर यायचे, बाकी काय नाही.
ये बाळा, ये इकडे, चल ये, चल ये ये, बस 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 इथं बस.
प्रत्येकाचे नखरे वेगळे आहेत. तेव्हा निघाला. निघाला राजेशाही थाट.
हां बस. <laughs> बाबड्या, ए बाब्या, शंभू त्रास देतो ना तुला?
नखरेच वेगळे आहेत प्रत्येकाचे.
हा, ब्राउनी, ब्राउनी पण त्रास देते ना?
हो. आता पया दिला ना त्याने आपण.
पाय दिला ना बाबड्या?
हम्म.
हा, म्हणून तू मारतो ना त्यांना.
हा. आणि तू सांगितलं ना बाळा, तू बाबाचा लाडका आहे का माझा आहे ते?
माझा लाडका आहे ना तू? हा, हाय हाय, लाडका आहे.
मम्मीचा, आईचा
आईचा
हाय.
बरं,
दोघाचा आहे का?
दोघाचा लाडका आहे.
बरं हाय.
<laughs> लय अवघड आहे बाबा त्याच. काय करायचं या पोराचं. बाबड्या लय हुशार आहे रे खरंच. लगेच चाललंय. शंभू ये इथं बस बाळा, तू कुठं चाललाय? तू बस इथं, ये ये, बसा बसा इथं बसा बसा.
काय कंट काय कंट आईची पोंग काय कंट काय कंट.
बाबड्या दमला का तू? खेळून दमला?
तुझी बाई पया दबायच्या का मग डबू का पया?
हो रे बाबे. बाबड्या खेळून दमला? हो रे बाबे, खेळून दमला होय.
मग पाय चेपू का?
पाय चेपायला लाव तुझ्या आईला. बाबड्या सकर शंभू बोलतोय ते, थांब जरा 2 मिनिटं.
ये चेपते ये.
बस तू, बस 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 बाळा तू पण. ते नाही, त्याला बाबड्यापाशी लय आवडते त्याला.
त्याच्यापाशीच जायला पाहिजे.
बाबड्याला सोडीतच नाही तो. खोड्या करतं ते, त्याच्यामुळे बाबड्या मारतं त्याला. बाब्या हातपाय पाय लाव आईला. हो रे, बर चल उठ.
मसाज मसाज
मसाज करायची का? मसाज बबडी, मसाज करायची? काय नुसतं करत काय, लय अवघड आहे बाबा बाबड्याचं खेळ कर.
कंट आवाज निघत नाही का नंदी टोनात ना गंड तुझे छुंट पोग आहे माझं चिकन.
माझं बी लाडकं आहे ते, बाबाचं बी लाडकं आहे ना? बाबाचं लाडकं आहे का? हो ठीक आहे. झोप बाबा, झोप झोप झोप. तुझे काय कोटाने असा का मगरीसारखा झालाय ते, डायनासोरच दिसायला लागलाय तू इकडून मला. हो ते ते हो कसं झोपलंय. टक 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 ते बघ बघ बाबड्या कसा पाय मारते त्याला आता. <laughs> इकडं बघते बघ खोटारड.
चिदाता कंत तो कंत. झोपा आता, चला गुड नाईट म्हणा, झोपा.